लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र आणि देशातल्या सगळ्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. व्यासपीठावर बसलेले स्वर्गीय महादेव भैया मुंडे यांचे कुटुंबीय आणि देशमुख संतोष भैया देशमुख यांचे कुटुंबीय, आता नावाचा काय आग्रह कोणी धरू नका, आपल्या आपल्यात सोडून देत जा पटकून, नाही म्हणायचं मग नाव नाही घेतलं, नाव घ्यायचं म्हणलं की दादा तर बरंच होईल. सगळ्यांची माफी मागून आपण दुःखात आणि ताईच्या न्यायासाठी इथं आलो, म्हणून जर बोलायला नाही मिळालं, नाव नाही घेतलं, रुसायचं नाही. इथून पुढे एक ध्येय ठेवायचं, आपल्यासाठी भाषण महत्वाचं नाही तर न्याय महत्वाचा. काही करून टोळी तिमती तुमती करायची, एवढा ध्यान ठेवायचं. काही उपयोग होणार नाही, तुम्ही करण्यात आपल्याला काय मिळणार. म्हणून कुणाचं नाव घेतलं रुसायचं नाही, नाही घेतलं रुसायचं नाही, भाषणाला वेळ नाही मिळाला नाही. फक्त आपण ज्यासाठी एकत्र आलो तो विषय मात्र मार्गी काढायचा, एवढं स्वप्न आपण प्रत्येकाला धरत जायचं. इथून पुढं मात्र एकमेकाला तसं सांभाळून घेऊ. मी परळीला गेलो त्या दिवशी सांगितलं होतं, आता आपण या मॅटरमध्ये आलो आणि ज्या ताईंनी मला मागण्या केल्या होत्या ते आपण 5-7 दिवसात पूर्ण केल्या. त्यांनी सांगितलं होतं SIT नियुक्त करायची किंवा साबळे व्हायला पाहिजे. म्हणलं कुमावत बी काय काम आहे तरी, कुमावत स्वतः इथं गाव थांबायचं आहे का काय? आरोपी धरायचा, टंगडे धरून आणायचा, जेलात टाकायचा. जोपर्यंत मराठे आणि मनोज जरांगे मॅटर मध्ये दुसरा आरोपी कुठला जाणार नाही, ओरिजिनलच, डुप्लिकेट नाही. ती भाड्याने आणला, पगाराने आणला, पैसे देऊन आणला, त्याच्या आजीला पैसे दिले, आजीला दिले, तो गुतेला हा इधर हम है भाई, हा, सोपं नाही. तुमचं मोगा म्हणले तुम्ही तर मग म्हणले असला पालकमंत्री बघायच नाही का? अरे भाई आम्ही तरी का बघाय, आता यांना उपर येऊनच द्यायचं नाही. जे होईल ते होईल. मुसलमानाच्या दलित मराठीचा वाटा गेले का नुसते ठोकायचे इथून पुढे. तसलं लिचपीचं काम नाही ठेवते इथून पुढे. तर दादाचा कौतुक करावं लागत राव. या वयात खना खन जोडी ते कोणाला ते तिकडे संदीप भया धसांना बाप्पा कासरा जातात नाही. काय त्याला जाऊन खन चालून द्यायचं. खरंच दादाचं कौतुक करावं लागेल ना. मी तुम्हाला माहिती आहे ना, आपण मोघम स्तुती करत नसतो, आपला काच का माहिती आहे तुम्हाला. अरे या वयात माणूस आपल्यासाठी लोक अंगावरती घेतोय, सगळ्यांनी जाण ठेवली पाहिजे. दादा आहेत ना, मी तुम्हाला काय करायचं, आम्ही आहेत, होऊन द्या काय व्हायचं. उलशी काही बोललं लगेच पोट दुखत त्यांचं. उलशी काय बोललं, खरं बोलले, वयानं मोठे, बोलून द्या ना, काय फरक पडतो का? वयानं मोठा माणूस आहे, वयस्कर आहे, थोडं बोल ऐकून घ्या, दमच नाही. ते काय बोल म्हणले, पदाचं काहीतरी म्हणले वाटतं, मंत्री पद देऊ नका का काहीतरी असं म्हणले. अरे असे धेडळी लागली त्यांना, दमच नाही गाणं. अरे काहीतरी अनुभवातून बोलले असते, तुमच्या बापाच्या वयाचे दम नाही, इतके उदके आहेत ना, टोळी टोळी बरं का, लाभार्थी टोळी, नाही तर लगेच ओढी देते आमचे सगळेच. लाभार्थी टोळी इतकी उदकी आहे ना, नीटच करणार, शब्द आपला नीटच करणार, सुट्टी देणार नाही. मग स्वप्नील भाई म्हणले कमेंट टाकी ती चांगली गोष्ट आहे, टाकून द्या. कुठे आहेत तुम्ही? टाकून द्या, लय चांगली गोष्ट आहे, टाकू द्या. माज आणि मस्ती दिसती आणि ती दिसल्यामुळं मला यांना संपायला सोपं जात. हे जवळ बोलत नाहीत ना, हे बोलतेत ना, त्यांचा नेता संपवण्यासाठी बोलतेत. त्यांना बोलून द्या, त्यांना त्यांचे नेते संपवायचे. त्याला मी मागच सांगितलं होतं, तुमच्या दोन्ही बहीण भावाशी आपलं वैर नाही, जरा ते चेले चपाटे माकडं फेकडं ते सांभाळा. त्यांनी सांभाळलेच नाही, चालले मग मध्ये आता लाईनच लागली. आणि एक वर्षात कमीत कमी 300-350 तरी मध्ये घालतो. मनोज जरांगेचा शब्द आहे, फुटत नाही बाहेर.
ते फड म्हणले आपल्याला ध्यान राहत असतं भाऊ. उगाच महादेव मुंडे कुटुंबाला 2 वर्षानंतर न्याय नाही द्यायला लागलो, ध्यानात ठेवतो म्हणून देवेंद्र फडणवीस म्हणतो याच्यापासून लांब राहा. ते म्हणतो हे असं कॅसेट ही गेमच लावी ती. ते म्हणले त्या सरमाड्याच्या खरमाड्याच्या कोणी देऊ त्याच्या वाऱ्याला भेटेल, धनंजय मुंडेच्या वाऱ्याला भेटेल. तुम्ही भेट असता ना, आम्ही नाही भेट. आम्हाला वारच आता माहीत झालंय. याच्या आधी मी माग असतो ना, मागच चलन फिटले असते सगळे सगळे. आणि तुमच्या दम आहे का लाभार्थी टोळीच्या समोर सुद्धा या मराठ्यात दम आहे तुम्हाला, तुमचा नीट करायचं नाही. आमच्यात दम आहे तुम्हाला नीट करायचं. गरीबाचे लेकरं मारता आणि त्या लेकीच्या कपाळाला कुंकू नाही राहिलं, दोन दोन मंत्री लाजा वाटला पाहिजे तुम्हाला. शेवटी आपली लेकबाळ आहे, हिला जातीत बोलता आणि उघड्या डोळ्याने एवढा मोठा समाज राज्यात असून तुमचा तिच्या लेकराची फरफट तुम्ही बघायला लागला तर स्वतःला नेते म्हणून मिळून घ्यायला लागला. एवढा काय आनंद आणि इतका माज आहे तुम्हाला मंत्रीपद पाहिजे, पण स्वतःच्या भावाला आणि भावजाला न्याय द्यायचा नाही. इतकी नीच आणि नीतिमत्ता तुमची नसली पाहिजे. अरे तुमची ती बहीण आहे, तिचं कपाळ उघडं पडलंय, तिचे लेक रंगात पडले, तुम्हाला लाजा वाटला पाहिजे. मंत्रिपदासाठी येडे घालायला लागला, लात मारायला पाहिजे तुम्ही मंत्रिपदाला. माझा भाऊ मेला, माझे भाऊ त्यांच्या कुटुंब उघड्यावरती आलाय, उन्हात पडलाय, जीव गेला तरी मी त्या कुटुंबासाठी लढणार असं तुम्ही म्हणायला पाहिजे. उलट तुम्हाला परवाचा कालचा खेळ माहित नसत, पळीतून मुंडे कुटुंब निघलं की तुमचा धनंजय मुंडे कोंबड्या हरायल्यासारखा नुसता मुख्यमंत्र्याकडे येड घालत होता. या कुटुंबाला भेटू नये म्हणून तो यापेक्षा अंडे देणारी कोंबडी बरी. एवढा मोठा नावाचा माणूस काय चिल्लर चाळे करतो. एक लेक बाळ आपल्या आणि त्या आई बापा पलीकडे बसले, चालता येत नाही त्यांना. आपल्या लेकराच्या न्यायासाठी वन वन फिरायला लागले. काय जीव तुटत असेल, सोन्यासारख्या लेकरं त्यांच्या डोळ्यासमोर नाहीये. या वयात त्यांना लेकाला खांदा द्यायची वेळ आली. या वयात लेकाला खांदा द्यायची त्यांच्यावरती वाईट वेळ आली आणि तुम्ही त्यांची भेट होऊ नये म्हणून मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगता, यासाठी निघू नका, हे तुम्ही मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगता. म्हणून तुम्ही एका दिवसात 5 ते 6 चक्रा मारल्या. सह्याद्री वर्षावर वर्षावर त्या अजितदादांच्या तिथं त्यांनी दिलं वाटतं हुसकून.
काय करणार याला दमच एक दुसरं काही येतच नाही. काडी करता येते फक्त काडी. बेट्या संपून जाशील, त्यांच्या नादी लागू नको. उलट मध्ये टाक टोळी ती. माझ्या मुख्यमंत्र्याला सरळ सांगणार, आरोपी धरल्याने सोडायचे नाही. चौकशी केली आणि ते आढळून नाही आला. आढळून फडळून आम्ही ऐकत नसतो. जिल्ह्यात चाक सुद्धा फिरून देणार नाही मी, एक चाक सुद्धा बीड जिल्ह्यात. आम्हाला बाकी काय माहित नाही, धरला की सोडायचा नाही. आणि जेवढे त्या ताईनं नावं दिले ते सगळे मध्ये पाहिजे, एक पण त्याच्यातला सुटता कामा नाही. आणि ज्याच्या ज्याच्यावर अन्याय होतो ना, मी आहे ना, तुम्ही कसा खच येऊन सांगा मला, तुम्ही टेन्शन घेऊ नका, नीटच करतो सगळ्या. दबून राहू नका मरताल, दबून राहू नका मरताल, भेवू नका. तुमचा एवढा मोठा मस्त भुके लावून करीत माणसाला काय काय वारण फार वारण नाही फार नाही. मला आत्ताच वारण कळालं एवढ्या. तुम्ही सांगितलं जायला मी थोडा आणखी मागच्या वयाने पाहिजे आणखी निभाग त्यांच्या त्यांचा पाहिजे होतो. आता वारण फार सगळं समुद्रात येऊन बुडील असतं. काय ठेवून आणि यांना जर ठेप्याला नाही आणलं SP साहेब आणि गृहमंत्री साहेब, आम्ही नीट करणार आहेत बरं का. मनोज जरांगे बोललो ते करीत असतो. आम्ही नीट करणार आहे त्यांना. टोळी आम्ही सोडणार नाही. लाभार्थी टोळी तुम्ही नाही जेरबंद केली तर आम्ही नीट करणार. आपला खुला आणि जाहीर असतो. त्यामुळे जे आरोपी धरायचे ते चौकशी करून सोडून द्यायचे नाही, ते कायम जेलमध्ये ठेवायचे. जेवढे नावं दिले त्यातला एकही सोडायचा नाही, कोणा सापडा नाही. हे नाटक आम्ही ऐकणार नाही. त्यांच्या ज्या काय मागण्या आहेत, कुठच्याही काळात असू द्या, आम्ही खंबीर आहे. आणि तुम्ही दोघं जण एक राहिले ना, 2 तास तुम्हाला काय करायचं, तुम्ही फक्त दोघं नीट राहा आणि तिसरा एक जोडीदार मिळेल तुम्हाला देऊ. काय नाव आहे? त्या कशी जवळ तर लयच माल आहे हो. उकरून उकरून आणलंय, काय काय नाही, खरा माल आहे, मरणाचा माल आहे. फक्त या बीड जिल्ह्यातल्या जनतेने त्या मालाचा उपयोग करणं गरजेचं. माल म्हणजे नोटा नाही बरं का, नाही तर व्हायचं परत तिसरा खेळ. एवढी माहिती आहे ते सांगायला लागलं माणसात डोकंच बंद पडतं. एवढी माहिती, इतके.
आया तो कुत्ता दगड़ तो हाँ।
सच्ची? कहाँ है? कहाँ गया था रे?
पानी पीने उसको खाने को।
पानी दे दे, मंगा पानी दे, पानी दे, पानी दे,
थोड़ा
पानी दे।
लोक असायला नाही पाहिजे. तुमचे किती असो आणि जे कधीच मध्ये जात नाही ते मध्ये जाणार. आणि परत टेन्शन घेऊ नका. तुम्ही संधी दिली म्हणून हे त्यांना करता. तुम्ही संधी दिली नसती तर हे त्यांना करताच आलं नसतं. ते आमचे देशमुख साहेब एकटे हिंडत तिथे, त्यांना खातं का कोणी? आता हे जॉईंटच करतो मी, थांबा तुम्ही लागला मी आहे ना असा जॉईंट करतो ना दलित मुस्लिम मराठ्याचा तिथं ते म्हणले पाहिजे आता यांच्या वाऱ्याजवळ जायचं टेन्शन यायला लागलं. हा भाई करायला लागलं ना, दोन भाई बसलात तुम्ही. हा म्हणजे म्हणजे होईल का ते होईल का म्हणजे एकदा याला नीटच करायचं, सोडायचं नाही. मला हिंदी पटकन शिका, कारण मला आता मुंबईत जायचं 29 ऑगस्टला, तिथे हिंदी चॅनलवाल्याला मला बोलायला लागत. हा तुम्ही टेन्शन घेऊ नका. मुंडे कुटुंबाला 100% न्याय देणार आहेत आम्ही. तुम्ही कसलीच काळजी नाही करायची. तुम्हाला दिल्या शब्द 7-8 दिवसात पाहिले भाऊ. दोनच फोन लावले, फक्त दोनच लावले दादा, जास्त नाही. हा मी म्हणलं त्या देशमुख कुठे आपल्या मुंडे कुटुंबावर अन्याय झाला, तुम्हाला त्यांना वेळ देऊन यासाठी देऊन आरोपी अटक करावं लागतं नसता, एवढंच म्हणलो. आपण कुठला एक शब्द बोलणार इथं धरता हो तो मी धरतोय सध्या जातीच्या मेळाव्याला जातो, मायच्या नाही असं म्हणतो, मायच्या मायच्या. इथं सगळं कुटुंब उघड्यावर पडलं, इथं काय हाल चालले लेकरा बाळाचे मायचे. कसा आनंद वाटतो यार साजरा करावा. आपल्या घरात एवढं मोठं दुःख आहे, मंत्रीपद पाहिजे जातीला न्याय देण्यासाठी असावं. 100% टाळ्या वाजवा आम्ही तुमच्यासाठी. जातीचे लोक मारण्यासाठी मंत्रीपद पाहिजे तुम्हाला, आपल्याच पक्षाचे नेते संपवण्यासाठी मंत्रीपद पाहिजे तुम्हाला. दादाने त्यांना जवळ हे सगळं धोरणाला लागत नाही, सगळे खुण या मुंडे कुटुंबापासून ते बाकीचे त्यांचे आमदारांचे त्याचे सगळे झाल्यापर्यंत जवळ करायचं नाही, नाही तर तुमच्या सगळ्या अजितदादा पाडून टाकू आम्ही मग. नाही ते घाण जवळ धरू नका, स्वतः भावच मारलाय ते, त्यांनीच मारलाय. काही मग धडक असला आपल्या तिथं धंदे जमत नाही. कस काय बोलला नाही म्हणजे आता की मी जर एखाद्या मॅटर मध्ये बोलत नाही तर त्याचा अर्थ असा होतो मी त्या खुनात सहभागी. तुम्ही बोलत कस काय नाही, तुम्ही बोलत कस काय नाही? हे बघा, दिखाऊपणा करायचा असता तर मी या मॅटरमध्ये आलो असतो. मी तुम्हाला सिद्ध करून दिले, आम्ही तुमच्या सोबत येत. कोणी येत असतं का तुम्हाला न्याय मिळेल हलणार नाही, तुम्ही काळजी करायची गरज नाही, आम्ही आहे. आणि नुसतं तुमचं चालत राहायचं. उगा मोर्चा काय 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 दिखाऊपणा जर करायचा असता तर मी हे मॅटर इतक्या स्टेपला 6 दिवसात आणलं नसतं. तुम्हाला जवळपास सांगतो, 80% मॅटर आता संपल्यातच जमाय. 100% तुमचे सगळे आरोपी फाशीवर जाताना स्वतः ताई आणि तुझे तिन्ही पोरं बघणार फासावर जाताना. दिखाऊपणा करण्यापुरता आलो नाही. मी कुठल्याही कामात उतरतो तर 100% करतो. म्हणून हे माझे सोन्यासारखे एका एकाची ताकद 50-50 हजार 1-1 लाखाची, म्हणून या आधी इथं बसतात. यांच्या ताकदी सोप्या नाहीत. जिथं बस म्हणून तिथं बसलेत, परत खाली बस लगेच खाली. तुम्हाला नाही खुर्चीवर नको म्हणते, खाली नाही. हो, गर्व वाटतो मला या मराठ्यांचा की माझ्या या जातीत जन्माला. इथून पुढं त्याच्या टोळीनी मराठ्यांच्या नादी लागायचं नाही. जर का बीड जिल्ह्यात राज्यात मराठ्याच्या नादी लागला तर आम्ही तुडीलाच. मराठ्याच्या नादी लाभार्थी टोळीना लागायचं नाही. मंत्रिपदा माणूस विकास करायसाठी मागतो, मंत्रिपद माणूस आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी मागतो. हे संपविण्यासाठी मंत्रिपद पाहिजे, याला केलेल्या खुणं पचवायसाठी पाहिजे, याने केलेल्या भ्रष्टाचारासाठी पाहिजे, याला ते आरोपी पळून लावायसाठी पाहिजे. इथून पुढं असं होणार नाही. जर यांचे आरोपी 8 दिवसात अटक झाले नाही, बीड जिल्ह्यात गाडी सुद्धा फिरणार नाही. बीड जिल्हा 100% बेमुदत कडकडीत बंद राहणार. एक बी रस्ता काही सुरू राहणार नाही. मी मुंडे परिवाराला जाहीरपणा सांगितलेलं आहे आणि आताही तुम्हाला सांगतो, मी त्यांना सांगताना सांगितलेलं आहे, जसा वेळ मिळेल तसं सध्या करतोय मी. कारण 29 ऑगस्टला माझा ज्वलंत लढा आहे, माझ्या गरिबांच्या लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न. तिथपर्यंत मी तुमच्या मॅटरमध्ये नसणार. हे त्यांना त्या दिवशी सांगितलं तरी हाई मी या बघा असा आहे, ओरिजिनल उतारल्यावर तर काय करीन त्याचा मी 100%. आम्हाला काही काम नाही बरं का. हा, आपलं काम फिम काही नाही, काही नाही, मोकळाच असतो. आपण एकदा मागं लागलो त्या गेलाच म्हणून समजायचं. हा, तुमचा एक ते केलेला आहे. हा, बाकीच्याला टेकायची वेळ येऊन देऊ नका मला. सावध होणे. मी फक्त 29 ऑगस्ट पर्यंत थोडा कामात आहे. एकदा मी.